तर नमस्कार, <clears throat> तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे फ्लावरिंग सुरू झाली आहे आपल्या प्लॉटला. काही ठिकाणी सेटिंगसुद्धा दिसत आहे. आपली जी बागेची छाटणी आहे ती आहे 10 ते 15 जुलैच्या दरम्यानची. तर बऱ्याच शेतकरी बंधूंचे प्रश्न होते की तुम्ही आता जो रासायनिक खताचा डोस टाकला प्लॉटला त्यामध्ये काय टाकलं? तर त्यामध्ये आपण प्रति एकर 10-26-26च्या 2 बॅग आणि 18-46च्या 2 बॅग अशा प्रकारचा मिक्स डोस आपण ह्या प्लॉटला दिलेला आहे. तर या संदर्भात एक सविस्तर व्हिडिओ काही दिवसांत बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अशा प्रकारे बऱ्याच ठिकाणी आता फ्लावरिंग सुरू आहे.